नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या या नवीन भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मागच्या वेळेला एक हिरव्या वाटणातली साधारण वांग्याची भाजी बघितली, पण आज मी करते आहे चवळी बटाटा आणि ती पण एक वेगळ्या मसाल्यामध्ये करणार आहे. हा मसाला पण हिरवाच मसाला आहे आणि मस्त भन्नाट आणि झणझणीत अशी भाजी होते. चवळीला एक वेगळी खास आपण मस्त चव देणार आहे. तर ही जी चवळी आहे ती थोडीशी हिरवीगार आहे एकदम. आपल्याकडे थोडी पांढुरकी मिळते आणि जरा फोपसी पण असते कधी कधी. ही एकदम कडक आहे, त्यामुळे फक्त शिजायला मात्र हिला थोडासा वेळ लागतो. मी हिला निवडून घेतलेलं आहे, चिरलेलं नाही आहे. तुम्ही वेळेवर पण चिरून घेऊ शकता, म्हणजे पटापट होईल. आता वाटण करणार आहे मी याला, तर थोडंसं खोबऱ्याचे, सुक्या खोबऱ्याचे स्लाईस, तीन मिरच्या, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे. तर हे हिरवं वाटण करतो आहे. तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल तर फक्त लसूण स्किप करा इतकंच. तर सुकं खोबरं होतं त्याच्या मी थोडं ना स्लायसरनी स्लाईस करून घेतल्यासारखे किंवा तुम्ही तुकडे पण करून घेऊ शकता. तीन मिरच्या घेतल्या मात्र छान झणझणीत आणि मस्त हे हिरवंगार वाटण तयार आहे. हे चटणी म्हणून पण तुम्ही खाऊ शकता, याच्यात दही कालवून छानपैकी. आता आपण काय करणार आहे तर फोडणी. तर तेल घ्यायचं आहे थोडंसं, त्याच्यानंतर जिरं मोहरी घालायचं, हिंग घालायचं आणि आपलं हे मस्त कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि छानपैकी लसूण, को असं मस्त झालेलं छान खोबऱ्याचं वाटण हे आपण याच्यात घालायचं आहे. भाजीच्या प्रमाणामध्ये तुम्ही हे घालू शकता. मी चार वगैरे चमचे किंवा पूर्णच आपण तेवढं वापरलेलं आहे. आणि हे मस्तपैकी परतत असतानाच आपण आता याच्यात कोरडे मसाले घालूया. तर आपण घालायचे रंगापुरती हळद, गोडा मसाला माझा नेहमीचा. त्याच्यानंतर आपण थोडीशी याला धणेपूड आणि किंचित आमचूर पावडर पण याला घालायचं आहे. आमचूर पावडरांनी पण ही भाजी एकदम मस्त होते, खूप छान चव लागते या भाजीला. आणि <coughs> मिरच्या घातल्यामुळे तिखटपणा खूपच छान येतो आणि एकदम छान चमचमीत होते. काही जणांना नाही आवडत चवळी, पण चवळी मस्त असते एकदम आणि अशा जर वाटणात वेगळ्या प्रकाराने जर ती केली तर खूप आवडते. मी याच्यामध्ये फक्त काश्मीरी लाल तिखट घातलं आहे थोडंसं रंगासाठी, पण तुम्ही ते स्किप केलं तर तुमचं वाटण चांगलं हिरवंगार पण राहू शकतं. मी इथे चवीचं म्हणजे तिखटपणा येणारं तिखट घातलेलं नाही आहे, मिरच्या जास्त असल्यामुळे. हे वाटण मस्तपैकी परतून झालं आहे दोन मिनिटात आणि आ हा हा त्या कोथिंबीर आणि कढीपत्ता वगैरेचं इतका सुंदर घमघमाट सुटला आहे घरभर. खूपच छान वाटण आहे ते. मला अगदी तुम्हाला व्हिडिओतनं काहीच दाखवता येत नाही किंवा त्याचा आस्वाद तुम्हाला देता येत नाही, पण खूपच मस्त घमघमाट सुटला आहे भाजीचा की विचारतोय नवरा काय करते. <laughs> तर असं मस्त झालेलं आहे एकदम सारण. हे तुम्ही कुठल्याही भाजीसाठी वापरू शकता. हे तयार मसाला जर तुम्ही हा फ्रीजमध्ये आदल्या दिवशी करून ठेवला तर तुमची भाजी अगदी झटपट होईल. तुम्हाला याच्यातनं बटाटा स्किप करायचा असेल तर तसंही तुम्ही करू शकता. आणि मस्त ही मसालेदार छान चवळीची भाजी तयार आहे. ही डब्याला पण एकदम उत्तम जाऊ शकते आणि भातासोबत ही भाजी खूपच छान लागते. तर थोडेसे वेगळे मसाले आपण जर केले तर वेगळ्याची जेवणाची लज्जत एकदम मस्तच वाढते. बघा किती सुरेख दिसते आहे अशी ही भाजी. पण मी याच्यात आता थोडंसं गरम पाणी घालणार आहे आणि चवळी शिजायला जरा वेळ देणार आहे, कारण ही जरा कडकशी चवळी असते, थोडे वेळ लागणार आहे. तुमच्याकडे जर आपली छान लुसलुशीत आणि चांगली चवळी जर तुम्हाला मिळाली तर ती अजून दहा मिनिटातच शिजून जाईल. त्याच्यामुळे मसाला तयार करून ठेवा आणि असं छान पटकन भाजी तयार करा. मी याच्यात थोडासा गूळ घातला आहे, खूप छान चव येते, नक्की ट्राय करून बघा. आणि हे बघा वीस मिनिटांनी भाजी तयार झालेली आहे. छानपैकी तेलाचा तवंगही सुटला आहे, कमी तेल घालूनही, कारण हा गुळाचा परिणाम आहे. आणि छानपैकी मस्त ही भाजी शिजलेली पण आहे. बोटचेपी छान बघून घ्यायची आणि आपली भाजी तयार आहे. गरमागरम ही भाजी, फुलके आणि भात असा मस्त बेत होऊन जातो. आणि वेगळ्या मसाल्यामध्ये आपण जेव्हा करतो तेव्हा भाजीची चव एकदम वेगळीच येते. आणि तीच तीच भाजी जर आपण थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने जरी केली तरी ती घरातल्यांना खूप आवडते. म्हणजे तीच भाजी केली असं लोक लोक नाकं मोरडत नाहीत. आणि थोडासा वेगळा टच दिला की भाजीला एकदम उठाव येतो. तर नक्की ट्राय करा या मसाल्यातली ही हिरवी वाटाणाची चवळी बटाट्याची भाजी, तुम्हाला खूप खूप आवडणार आहे. आणि हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व्हिडिओ आणि नक्की सबस्क्राईब पण करा नवीन असाल तर. भेटूया पुढच्या भागात अशा छान छान आणि वेगळ्या रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.